नमस्कार. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेराची यांची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी तुमच्या राशीनुसार काही निश्चित उपायाचे पालन केल्याने तुम्हाला फायदा होईल. अक्षय तृतीयेचा सण हिंदू धर्मात महत्त्वाचा मानला जातो. हा सण दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. यंदा अक्षय तृतीया सण तीस एप्रिल रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, भगवान गणेश आणि धनाची देवता कुबेर यांची पूजा केली जाते. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे आणि दान करणं देखील खूप शुभ मानलं जातं. असं मानलं जाते की या दिवशी राशीनुसार पुढील उपाय केल्यास आर्थिक समस्या दूर होतात. मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांनी या दिवशी माता लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचा प्रस यांना प्रसन्न करण्यासाठी गहू दान करावं. तसेच संध्याकाळी घरात दिवा लावावा, त्यामुळे पैशाच्या संबंधित समस्या सोडवता येतात. वृषभ. वृषभ राशीच्या लोकांनी या दिवशी दूध दान करावं. असं मानलं जातं की त्यामुळे जीवनात आनंद आणि शांती येईल आणि घरात आनंदाचे वातावरण राहील. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांनी या दिवशी हरभरा दान करावा. असे केल्याने घरात आणि कुटुंबात प्रेम वाढते. कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी या दिवशी साखरेचे दान करणं शुभ ठरू शकते. तसेच या दिवशी गरजूंना पैसे दिल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहते. नवीन कामात यश मिळू शकते. सिंह. सिंह राशीच्या लोकांना या दिवशी मंदिरात जाऊन पूजा करावी. यासोबत गरजूंना गहू दान करा, त्यामुळे जीवनात आनंद आणि संतुलन टिकून राहील. कन्या. कन्या राशीच्या लोकांनी या दिवशी गरजूंना खीर खायला द्यावी. असं मानलं जातं की त्यामुळे कुंडलीतील कमकुवत ग्रहांची स्थिती मजबूत होते, तसेच कौटुंबिक वाद कमी होतात. तूळ. अक्षय तृतीयेला तूळ राशीच्या लोकांनी रस्त्याने जाणाऱ्यांना पाणी द्यावे. तसेच गरजूंना उपयोगी ना वस्तू दान कराव्या. असं म्हटलं जातं की त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनी या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करावी, त्यामुळे तुमची आर्थिक समस्या कमी होऊ पैशाची भरभराट होईल.
धनु धनु राशीच्या लोकांनी या दिवशी हरभरा डाळीचे दान करावे. त्यामुळे आयुष्यात येणारे अडथळे हळूहळू संपू शकतात. मकर मकर राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला पाण्याने भरलेले भांडे दान करावे. त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. कुंभ अक्षय तृतीयेला कुंभ राशीच्या लोकांनी फळाचे दान करावे. त्यामुळे जीवनात आनंद येईल आणि घरात सुरू असलेले वादही नष्ट होतील. मीन मीन राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला बेसनाची मिठाई दान करावी. जर तुम्हाला आर्थिक समस्या असतील तर हा उपाय करू शकता. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.